मलिकवाड येथील बागेतील श्री महालक्ष्मी मंदिरात सरस्वती महिला संस्थेमार्फत फराळाचं वाटप. श्रावण मासाचा पवित्र व भक्तिमय वातावरणात मलिकवाड येथील बागेतील श्री महालक्ष्मी मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेला. श्री सरस्वती महिला cooperative credit society limited Malikwad यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महाआरतीनंतर भाविकांना फराळाचं वाटप करण्यात आलं. या विशेष उपक्रमांतर्गत उपवासधारक भाविकांना खिचडी, केळी आणि मसाला दूध यांचं वाटप करण्यात आलं. भक्तांच्या सेवेसाठी राबवलेला हा उपक्रम समाधान आणि आनंदाचा अनुभव देणारा ठरला. संस्थेचे संस्थापक चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व जनरल मॅनेजर श्री राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. उपक्रमाच्या यशासाठी संस्थेचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग तसेच महिला वर्ग आणि ग्रामस्थांनी मनापासून परिश्रम घेतले. याप्रसंगी मलिकवाड गावातील भाविक, महिला वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रावण मासाच्या भक्तिमय वातावरणात सहभागी झाले होते. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.